महाराष्ट्राच्या विधानभवनात देशाचा भावी पंतप्रधान निवडला गेला. एक दिवस असा येईल ज्या दिवशी देवेंद्रजी देशाचे पंतप्रधान बनतील. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर अशा चर्चा सोशल मीडियावर सुरू झाल्या. भाजपमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर नेतृत्वाची जी फळी तयार होतीये त्यात फडणवीसांचं नाव अग्रक्रमावर आहे. त्यात महाराष्ट्रासारख्या आर्थिक सत्ता केंद्र असलेल्या राज्याचं तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानं फडणवीस पंतप्रधानपदाच्या शर्यतीत आल्याचं बोललं जातंय. राज्यातलं भाजप नेतृत्व सुद्धा फडणवीसांकडे याच दृष्टीने बघत असल्याची चर्चा आहे. कारण महाराष्ट्रासारख्या राज्यात फडणवीसांनी सलग 3 टर्म भाजपला 100च्या वर जागा जिंकून दिल्यात. फडणवीसांकडे उत्तम संघटन कौशल्य आहे, ज्याचा फायदा त्यांना पक्ष संघटनेवर होल्ड निर्माण करण्यासाठी होतो. दुसरीकडे फडणवीसांनी 2014 ते 2019 या 5 वर्षात सरकार चालवल्यामुळे त्यांना प्रशासनाचा चांगला अनुभव सुद्धा आहे. या सगळ्या गोष्टी फडणवीसांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी महत्त्वपूर्ण ठरतात. इथं उदाहरण पंतप्रधान नरेंद्र मोदींचं देता येईल. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांची उत्तम प्रशासक म्हणून असलेली ओळख आणि पक्ष संघटनेवर असणारी पकड त्यांना पंतप्रधान पदाच्या शर्यतीत फायदेशीर ठरली आणि मोदी देशाचे पंतप्रधान झाले. फडणवीसांकडे सुद्धा या दोन्ही गोष्टी आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर फडणवीसांच्या पंतप्रधान होण्याच्या चर्चा सुरू झाल्यात. पण फडणवीस खरंच पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत का? असल्यास यामागची कारणं कोणती आहेत? पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असताना फडणवीसांच्या पुढे कुठली आव्हानं आहेत? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही पाहताय बोलभीडू. सुरुवातीला देवेंद्र फडणवीस देशाचे पंतप्रधान बनू शकतात या चर्चा का सुरू आहेत याविषयी बोलू. फडणवीस 1990 नंतरचे महाराष्ट्रातले असे एकमेव नेते आहेत ज्यांनी त्यांच्या पक्षाला सलग 3 टर्म 100 पेक्षा जास्त जागा जिंकून दिल्या. महाराष्ट्रातली सामाजिक आणि राजकीय समीकरणं पाहता आजपर्यंत ही गोष्ट अवघड समजली जात होती, पण फडणवीसांनी हे करून दाखवलं. दुसरी गोष्ट म्हणजे भाजप महाराष्ट्रात शिवसेनेच्या बळावर वाढली. गुजरात, मध्य प्रदेश अशा उत्तर भारतातल्या राज्यांसारखं महाराष्ट्र हे भाजपसाठी सुपीक भूमी असलेलं राज्य नव्हतं. इथे शिवसेना आणि राष्ट्रवादीसारखे मजबूत प्रादेशिक पक्ष होते, तर काँग्रेससारखा राष्ट्रीय पक्ष सुद्धा महाराष्ट्रात प्रबळ होता. त्यामुळं महाराष्ट्रात भाजपपुढची आव्हानं सुद्धा मोठी होती. या सगळ्यावर मात करत फडणवीसांनी 2014, 2019 आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपला 100 पेक्षा जास्त जागा जिंकून दिल्या. फडणवीसांच्या या राजकीय यशामुळेच त्यांचं नाव पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असल्याच्या चर्चा सुरू आहेत. पण अशी कुठली कारणं आहेत ज्यामुळे फडणवीस पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत असं म्हणता येतं? याचं पहिलं कारण म्हणजे फडणवीस महाराष्ट्रासारख्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा उत्तर प्रदेशनंतर दुसरा क्रमांक लागतो, तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. देशाचं आर्थिक सत्ता केंद्र असणारं मुंबई शहर महाराष्ट्रात आहे. लोकसभेच्या जागांच्या दृष्टीने विचार करायचा झाल्यास महाराष्ट्राचा नंबर दुसरा आहे. राज्यात 48 लोकसभेच्या जागा आहेत, ज्या उत्तर प्रदेशनंतर सगळ्यात जास्त आहेत. थोडक्यात सांगायचं तर राजकीय, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र दिल्लीतल्या सत्तेसाठी महत्त्वपूर्ण ठरतो. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रानं भाजपच्या पारड्यात फक्त 9 जागाच टाकल्या, ज्यामुळे भाजप केंद्रात बहुमतापासून दूर राहिला. विधानसभेच्या बाबतीत महाराष्ट्रात 288 जागा आहेत, ज्या राज्यसभा खासदार निवडण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतात. आता अशा राजकीय, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या बलाढ्य राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे. त्यामुळे फडणवीसांचं दिल्लीतलं वजन वाढल्याचं बोललं जात आहे. फडणवीसांच्या शपथविधीला आलेले वेगवेगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्र्यांची यादी पाहिल्यास फडणवीसांनी मोठी मजल मारल्याचं दिसून येईल. थोडक्यात दिल्लीत महाराष्ट्रासारख्या राज्याचं तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यामुळे फडणवीसांचं वाढलेलं वजन त्यांना पंतप्रधान पदाच्या शर्यतीत नेऊन बसवतं. फडणवीस पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे फडणवीसांची उत्तम प्रशासक आणि विकास पुरुष म्हणून असलेली ओळख. 2014 ते 2019 या मुख्यमंत्रीपदाच्या पहिल्या 5 वर्षात फडणवीसांनी आपली इमेज उत्तम प्रशासक अशी केली होती. यासोबतच शिवसेनेसारख्या प्रादेशिक पक्षाला सोबत घेऊन फडणवीसांनी सरकार चालवलं, ज्यामुळे देशात फडणवीस चर्चेत आले. यासोबतच मॅग्नेटिक महाराष्ट्रासारखे विदेशी गुंतवणुकीला आकर्षित करून घेणारे कार्यक्रम घेऊन फडणवीसांनी मोठ्या प्रमाणात विदेशी गुंतवणूक महाराष्ट्रात आणली. 2018 साली फडणवीस मुख्यमंत्री असताना मॅग्नेटिक महाराष्ट्र हा उद्योग केंद्री कार्यक्रम झाला होता. या कार्यक्रमात तब्बल 140 बिलियन डॉलर्स इतकी गुंतवणूक महाराष्ट्रात झाल्याचं सांगण्यात येतं. यातले तब्बल 4.2 मिलियन डॉलर्स इतकी गुंतवणूक एकट्या एनर्जी सेक्टरमध्ये झाली होती. फडणवीसांनी घेतलेल्या या कार्यक्रमाचं देशभरात कौतुक झालं. यामुळे फडणवीसांची पत उद्योग जगतात सुद्धा वाढली होती. फडणवीसांच्या या उद्योग केंद्रित धोरणामुळे त्यांची प्रतिमा लोकांमध्ये कामाचा माणूस म्हणून तयार झाली. आगामी काळात राज्याचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांनी अशीच कामगिरी केली तर उद्योग जगतात त्यांना मानणारा मोठा वर्ग तयार होऊ शकतो. नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना व्हायब्रंट गुजरात सारखे उद्योग केंद्रीय कार्यक्रम घ्यायचे, ज्यामुळे गुजरातच्या उद्योग जगताच्या लॉबीमध्ये त्यांचा प्रभाव हळूहळू वाढत गेला. पुढे याचा फायदा त्यांना पंतप्रधान पदाच्या दावेदारीमध्ये झाल्याचं बोललं जातं. मुंबईसारखा आर्थिक सत्ता केंद्र महाराष्ट्रात असताना devendra fadnavis आगामी काळात विकास पुरुष म्हणून आपली प्रतिमा निर्माण करू शकतात, ज्याचा फायदा त्यांना भविष्यातल्या राजकारणात होऊ शकतो. दुसरीकडे फडणवीसांच्या पहिल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले नाहीत, त्यामुळे उत्तम प्रशासक अशी त्यांची ओळख निर्माण झाली. इथं परत फडणवीसांना समांतर म्हणून नरेंद्र मोदी उभे करता येतील. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांनी क्लीन चीफ मिनिस्टर अशी आपली प्रतिमा निर्माण केली. त्याचा फायदा त्यांना 2014च्या लोकसभा निवडणुकीत झाला. फडणवीसांच्या स्वच्छ प्रतिमेचा फायदा त्यांना पंतप्रधान पदाच्या शर्यतीत नेऊन बसवतो. फडणवीस पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे संघाचा फडणवीसांना असलेला पाठिंबा. फडणवीस पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी संघानं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत जीवाचं रान केल्याचं बोललं जातं. त्यामुळे आगामी काळात फडणवीस पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असल्यास संघ फडणवीस यांना विना तक्रार पाठिंबा देऊ शकतो. भाजपमध्ये पंतप्रधान पदाचा उमेदवार होण्यासाठी संघाचा पाठिंबा फार आवश्यक ठरतो. 2014च्या लोकसभा निवडणुकीआधी संघानं असाच पाठिंबा लालकृष्ण अडवाणी यांच्याऐवजी नरेंद्र मोदींना दिला, ज्यामुळे मोदी देशाचे पंतप्रधान होऊ शकले. आता फडणवीस तर संघाच्या मुशीत वाढलेले, संघाचं मुख्यालय असणाऱ्या नागपूरमधून येणारे, त्यामुळे संघाचा पाठिंबा फडणवीसांना मिळू शकतो. दुसरीकडे संघाचे संबंध अमित शहांबरोबर म्हणावे इतके चांगले नसल्याची चर्चा होते. योगी आदित्यनाथ यांच्याबरोबर संघाचे संबंध चांगले असले तरी योगी आणि फडणवीस यात निवड करायची झाली तर संघ फडणवीसांना प्राधान्य देऊ शकतो. यात फडणवीसांनी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत आपली प्रतिमा कट्टर हिंदुत्ववादी नेता अशी तयार केली आहे. त्यामुळे उत्तर भारतात आणि विशेषतः काऊ बेल्टमध्ये फडणवीसांना मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी मतं मिळू शकतात. थोडक्यात संघाचा असणारा पाठिंबा आणि हिंदुत्ववादी प्रतिमा यांच्या जोरावर फडणवीस पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आले आहेत असं म्हणावं लागतं. आता फडणवीसांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांचं नाव पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आलंय, पण त्यांच्या पुढे आव्हानं सुद्धा अनेक असतील. महाराष्ट्राचा राजकीय इतिहास पाहिला तर लक्षात येणारी गोष्ट म्हणजे ज्यावेळी महाराष्ट्रातल्या एखाद्या राजकीय नेत्याची चर्चा पंतप्रधान पदासाठी होते त्यावेळी त्याचे पंख दिल्लीतून छाटले जातात. यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार हे या गोष्टीचं उत्तम उदाहरण. 2014 ते 2019 अशी 5 वर्ष महाराष्ट्राचा कारभार उत्तमपणे सांभाळल्यानंतर फडणवीसांचं नाव त्याचवेळी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आलं होतं. पण 2022 साली सेनेत बंड झाल्यानंतर फडणवीसांना एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. फडणवीसांना शिंदेंच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायचं नव्हतं, पण भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी ते स्वीकारायला लावल्याच्या चर्चा कायम होतात. यातूनच भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं फडणवीसांचं डिमोशन केल्याच्या चर्चा सुद्धा झाल्या. त्यामुळे फडणवीस पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असले तरी त्यांना आगामी काळात केंद्रीय भाजपशी दोन हात करावे लागणार का हे पाहावं लागेल. कारण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे नरेंद्र मोदींनंतर देशाचे पंतप्रधान बनण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगितलं जातं. दुसरीकडे फडणवीस पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत की नाहीत हे 2027ची उत्तर प्रदेशची विधानसभा निवडणूक सुद्धा ठरवू शकते. 2027 साली उत्तर प्रदेशच्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत योगी आदित्यनाथ जर पुन्हा मुख्यमंत्री झाले तर फडणवीसांना योगी आदित्यनाथ यांचं मोठं आव्हान असेल, कारण योगी आदित्यनाथ कट्टर हिंदुत्ववादी चेहरा आहेत आणि उत्तर प्रदेश सारख्या बलाढ्य राज्याचे ते पुन्हा मुख्यमंत्री झाल्यास ते फडणवीसांपुढे आव्हान निर्माण करू शकतात. थोडक्यात सांगायचं तर फडणवीस पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असले तरी त्यांच्या पुढचा आव्हानांचा डोंगर मोठा आहे. या आव्हानांचा आगामी काळात फडणवीस कसा सामना करतील यावर त्यांच्या पंतप्रधान पदाचं गणित अवलंबून असेल. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. हे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.